Shubham blog channel blog channel नवीन असेल तर आपल्या चॅनल सबस्क्राईब करा. व्हिडिओ जास्त जास्त शेअर. मित्रांनो, बघू शकता नंतर आपण निघाले रानात फवारा मारा सकाळी सकाळी. आपण बघू शकतो त्यानंतर प्रथम मी आलो तर रानात, त्यानंतर आपल्याला कपाशीला फवारा मारत चालतो. त्यानंतर एक एक पंप आपण मारले. त्यानंतर आता अजून आपल्या अजून चौदा पंप मारायचे. त्यानंतर सगळा पंप औषध आणलं आपण. तर आमचे दोन पंप झाले मारून दोघांचे, त्याचं एक आणि माझं एक एक. आता आपण चाललेलो आहे, चला. चला. हे आपले दोन सर आहे इकडले. मी हे सरी हे सरी मारायची ना आपल्याला. बरं, ही मारायची ना आपल्याला. चलो, इकडे भारी आहे परत.
मला नव्हतं माहिती मग आता बी घेतला आधीच.
आधीच घेतला आता, उलटे घेतलं तुला, मागून मागून घेतलं तुला.
आज हा
लाईट आली की नाही? काय आली का?
किती वाजते लाईट?
आली का लाईट?
किती वाजते?
नऊ वाजता, आठ पंचेचाळीसला लाईट नाही आली अजून. बघू शकतो त्यानंतर आले रानामध्ये, त्यानंतर आपला कपाशीला आपण फवारा घेऊन राहिलेलो आहे. बघू शकतो त्यानंतर आलो होतो रानामध्ये, त्यानंतर आपला आता फवारा मारायचं काम चालू आहे. त्यानंतर आपण एवढे औषध आपल्या कपाशीला आपण मारणार आहे आता. बघू शकता आलो इकडे, त्यानंतर आता वैभव त्यांना तणनाशक मार, त्यानंतर आपण त्यांना पंप पण ते देणार आहे, त्यानंतर औषध पण देणार आहे. त्यानंतर आता इथं वैभव त्यांचं गणपती नियोजन चालू आहे, आपलं मंडळ तिकडे आहे. त्यानंतर आता इथं आपण थोडा वेळ बसणार आहे, त्यानंतर आपल्याला लगेच तणनाशक मारायचं आहे आता. बघू शकता त्यांना वैभव आपलं आलेलं इकडं, त्यानंतर आता तणनाशक मारायचं चालू आहे. त्यानंतर गणपती नियोजन झालं आहे तिथं. मारते जरबान हा मार ना फोन इकडे, आत आत मार चांगलं. शेप्पे दोन बसलेले इथं. ब्लॉकवर ना या ब्लॉकवर आण.